तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि आत्ता मी तुम्हाला दिसत आहे बाहेर जाताना, बाहेर चालली आहे मी, म्हणजे मी चालले किराणा आणायला. जिथून मी नेहमी आणते किराणा ते म्हणजे आपलं रक्षक बंधू. आणि माझ्यासोबत आहे आपला सानंद.
रक्षक बंधूमध्ये चला.
चलो.
चला जाऊ.
तर आता आम्ही आतमध्ये किराणा घ्यायला आली आणि इथे जे आहे ना काही वस्तू इतक्या छान असतात जे मला आवडतात आणि एक दोन ठिकाणी मी चेंज करून बघितलं दुकान, म्हणजे जिथून आपण किराणा आणतो ते, पण मला ज्या गोष्टी इथं मिळतात ते बाकी ठिकाणी मला मिळाल्या नाही. छोट्या छोट्या गोष्टी असतात काही. तर आता एका जागी सगळं काम होऊन जातं इथं, म्हणून मला हे बरं वाटतं. तर आता तिथं टिफिन बघत होतो आम्ही. ग्रोसरीज तर आमची सगळी घेणं झाली होती. आता बघत आहे टिफिन जो सानंदला हवा होता तो मिळत नव्हता घरी. आणि एवढी गरमी होत होती तिथं, असं वाटत होतं का कधी घरी जातो आणि कधी नाही. चक्कर आल्यासारखं होऊन राहिलं होतं मला तिथं. बसली मी किराणाच्या दुकानात, मला घाबरल्यासारखं होत होतं, एवढी गरमी आहे तिथे. AC पण काम करत नाही, असं वातावरण झालेलं आहे बाहेरचं. मी म्हटलं आम्ही रस्त्यात अटकतो आहे ना रे, पावसाचं पूर्ण वातावरण झालं. तर किराणा आणला आणि पोरं असले म्हणजे जसं नेहमीसारखे एक्स्ट्रा किराणा सोबत घेऊन होऊनच जातो, किती म्हटलं नाही म्हटलं तरी. हे चॉपर खराब झालं होतं, एक्स्ट्रा हे आणलं या महिन्यात. शाळेचे एक्स्ट्रा जे कामं होते ते पण या महिन्यात करायचे होते, ते पण केले आहे. तर सगळं सामान इकडे आणून ठेवलेलं आहे, आता हे सगळं लावायचं आहे. तर आता सगळा मी किराणा जो आहे तो व्यवस्थित ठेवून देते जागेवर, म्हणजे मग माझंच मला वस्तू दिसत नाही, गडबडीत ठेवते तो. त्याच्यामुळं मी थोडं आरामशीर सगळ्या वस्तू कुठे ठेवायचे ते बघते, नंतर ठेवत असते, नाही तर माझीच वस्तू मला दिसत नाही. होते असं कधी कधी, आपलं प्रत्येकाचं होत असेल तरी. आणि आता तिथे ना गेल्यावर मला ना एकदम चक्कर आल्यासारखं, अंधार आल्यासारखं झालं होतं. मी एकदम स्टूलवर बसले, कारण का गरमी इतकी होती ना, त्याने घाबरल्यासारखं होऊन जातं. आणि तसंच कबीरला पण झालं काल. आला उन्हीतून घरी आणि त्याला एकदम डोकं दुखायला खूप लागलं. आणि गरमी असल्याच्याने त्याला त्रास खूप होतो. जास्त गरम झाला का त्याचा प्रॉब्लेम पहिलेपासूनच आहे, त्याला खूप त्रास होतो. तर आज मग तो क्लासला पण गेला नाही. तर नागपूरमध्ये सगळीकडे थोडं तरी पाऊस चालू आहे, पण नागपूरमध्ये पाऊस खूप कमी आहे. म्हणजे आता परवाच्या दिवशी आला होता पाऊस, त्याच्यानंतर अजून 2 दिवस झाले पाऊस नाही आला. त्याच्यामुळं खूप गरमी वाढली आहे आणि कसं तरी होत आहे. त्यात किचनमध्ये स्वयंपाक म्हणजे असं वाटते सगळ्यात मोठं काम केलं आज घरातलं, जेव्हा किचनचा स्वयंपाक करतो ना, कारण का गरमीमध्ये किचनमध्ये स्वयंपाक करणं म्हणजे खरंच खूप जीवावर येतं. कारण का आमच्या इथे कोणी खिचडी खात नाही. आमच्या इथे सगळ्यांना भाजी पोळी वरण भात असंच पाहिजे. खिचडी जर केली तरी भाजी पोळ्या करावंच लागतं. त्याच्यामुळे खिचडी मी बऱ्याचदा टाळते आणि स्वयंपाक जो असते आपला रेग्युलर तोच करते. खिचडी केली म्हणजे बरं राहते, पोळ्या कमी करावं लागते. असं वाटते कधी कधी पोळ्या कोण बनवल्या, एवढ्या गरमीत स्वयंपाक करायला पण खूप जीवावर येते मग. तर चला आता किचनमधला जो माझा आवरणं व्हायचं आहे. तर आता माझ्या किचनमध्ये सगळे भांडे मला लावायचे आहे, जे घासून ठेवले आहे ते. आणि आता करते स्वयंपाक संध्याकाळचा. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.